तर नमस्कार मित्रांनो, मी Tejas Menge आज आलोय रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील वाळणकुंड येथे असलेल्या श्री वरदायिनी देवीच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, हे मंदिर बघा, काळ नदीमध्ये वसलेलं आहे आणि या पावसामध्ये हे संपूर्ण असे पाणी भरलेलं असतं. या मंदिराचा खूप मोठा इतिहास आहे, तर तुम्हाला मी तेथील पुजाऱ्यांकडनं सांगतोच, पण आधी जाऊया पहिला मंदिरामध्ये.
वरदानी माता हे जे मंदिर जे आहे, पूर्वी गावातून 5 माणसं यायची, 5 पानांचा इला ठेवायची, देवीला गारांना गायची. आपल्या घरी कुठला कार्यक्रम आहे ते देवीला येऊन 5 पानांचा इला ठेवल्यावरती गारांना गायल्यावरती देवीला सांगायची आमच्या घरी कार्यक्रम आहे, लग्न प्रसंग आहे किंवा उत्तर कार्य आहे, दुसरा कुठला कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्हाला भांडी पाहिजे. तर ती देवी आपण संध्याकाळची आल्यानंतर सकाळची भांडी देवी आणून इथे ठेवायची. ठेवल्यानंतर आपण आपला कार्यक्रम आटोपल्यावरती लगेच ती भांडी आणून इथं परत ठेवायची. ती ठेवल्यानंतर एखादी वाटी कोणतरी चोरून घेऊन गेलं, तिथपासून ती सर्व भांडी द्यायची बंद झाली. हे शिवाजी महाराजांच्या काळापासून ही गोष्ट घडलेली आहे. आणि हे मंदिर आहे वरदानी मातेचं, जे पहिले पूर्वी वर्धा म्हणायचे, आता आपण वर्धा येणे म्हणतो. आणि या खोलीचा काय अंतच नाही. मग देवीनंतर माशांच्या रूपात अवतार घेतला आणि स्वयंभू इथं स्थान मांडलं. स्थान मांडल्यावरती हे मूर्त्या ज्या दिलेल्या आहेत हे तुम्हा आम्हा नवसाला कुणाला मूल नसलं, कुणाला काय नसलं, कुणाचं लग्न घडत नसलं, कुणाचं काय दुसरे आडी आडी अडचणी असल्या त्यासाठी यांनी वावलेले हे मुखवटे आहे, ते आपण पूजेसाठी ठेवतो. दुसरं काय ह्याच्यापेक्षा दुसरं काय माहिती सांगायची आम्ही. आणि ह्या खोलीचा अंतर आहे आणि इकडनं दोन्ही साईडून भोयरे आहे आणि समोर हा सह्याद्री दिसतो, तो शिवाजी महाराजांचा चेहरा दिसतो. आणि हा बाजूला लिंगाणा किल्ला आहे, ह्या बाजूला इकडं रायगड किल्ला आहे.
इकडे कुठला किल्ला आहे?
हा लिंगाणा किल्ला आहे, तो संभाजी महाराजांचा गुपित किल्ला आहे. असं दुसरं काय नाही. दुसरं
म्हणजे समुद्र पावसाळ्यात सगळं ते जात नाही ना पाण्याखाली?
पावसाळी हे सर्व काढून ठेवायचे, सर्व टोटली रेलिंग मंदिर वगैरे सर्व हा मंडप सर्व काढून वरच्या साईडला ठेवायचे.
देवीला पण विचारता.
हा सर्व मुखवटं पण राहणार आहे का इथं पावसात ना? ब्रिजवरनं पाणी जातं, हे राहणार आहे का?
दसरा होतो ना दसरा.
हा? दसऱ्या आणि अगोदर दसऱ्याच्या पावसाच्या वरती अवलंबून आहे. दसरा झाल्यानंतर मंडप घालतो, पाऊस पडला तर दसऱ्याच्या अगोदर पण मंडप होतो, नाहीतर मग नंतर. असे.
बरीच लोक येत असतील ना इथे?
हो, 25-30 हजार माणूस येतो लक्ष्मीपूजनाला. दसऱ्याच्या टायमाला जागाच नसतो माणसाला, आणि असं गारांना गायला पण भेटत नाही. बाबा ठेवा आणि जा, ठेवा आणि जा, असं.